भारत देश आणि भारतीय संस्कृती वैविध्याने नटलेली आहे आणि सनातनी परंपरा जरी सगळीकडे सारख्या असतील तरी या संस्कृतीतल्या विविधतेचा प्रत्यय प्रत्येक सणालाच काय तर प्रत्येक दिवशी सुद्धा आल्याशिवाय राहत नाही. देवीचे नवरात्र साजरे करण्याची प्रत्येक राज्याची एक खूबी आहे. भाव तोच, पण भक्तीचा रंग वेगवेगळा. त्यातीलच एक प्रकार म्हणजे गोलूची परंपरा, जी दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडूमध्ये घराघरातून नवरात्रोत्सवाची ओळख बनली आहे. मला ही प्रथा फार आवडते, म्हणून आम्ही काही वर्ष आधी पुण्याला घरी एक वर्ष दक्षिण भारतीय बाज चढवत नवरात्र घटस्थापना साजरी केली होती आणि गोलूसुद्धा स्थापित केलेला. तर या गोलूच्या निमित्ताने विषम संख्येत पायऱ्या रचल्या जातात, ज्याला पदी म्हणतात, ज्यावर बोम्मई म्हणजेच गोलूसाठीचे खास मातीचे किंवा आता पेपर मॅशमध्ये बनवलेल्या बाहुल्या किंवा चित्र मांडली जातात. या बाहुल्या किंवा बाहुल्यांच्या संचात एखादी पुराण कथा, कहाणी, देवी देवता, ऐतिहासिक व्यक्ती किंवा घटना साकारलेली असते, जसं की नवदुर्गा, दशावतार, कृष्णलीला, विश्वरूप दर्शन, समुद्रमंथन, श्रीराम भरत भेट इत्यादी. गोलूच्या माध्यमातून आपली सनातन संस्कृती, पुराणे, देवांच्या वीरांच्या कथा पुनरुज्जीवित नाही म्हणणार मी, तर पुनर्चर्चित करण्याचा, नवीन पिढीपर्यंत ते पोहोचवण्यासाठीचा हा सुंदर प्रयास आहे. हो, अगदी तसाच जसे आपण महाराष्ट्रात दिवाळीला मातीचा किल्ला करून मावळ्यांच्या चित्रांनी सजवून शिवबांचा इतिहास सांगून मुलांना प्रेरणा देतो. गोलूचे महत्त्व आणि त्यावर ठेवलेल्या चित्रांची माहिती येणाऱ्या पाहुण्यांना, यंगस्टर्सना, मुलांना सांगताना वेगळाच संतोष मला सुद्धा मिळत होता आणि त्या वर्षीपासून जणू याचे व्यसनच लागले. त्यानंतरही प्रत्येक वर्षी घटाचे आणि देवीच्या सोबतीला आम्ही घरी गोलूसुद्धा करू लागलो. आज जवळपास 4 वर्ष झाली आणि आता अमेरिकेत सुद्धा हा रिवाज आमच्या घरी कायम आहे. सध्या इकडे माझ्याकडे गोलूमध्ये दशानन शिवतांडव स्तुती गात शिवाला आपली 10 डोकी अर्पण करत असतानाच एक बोम्मई आहे. गोपुरम ठेवलेलं आहे. पहिल्या पायरीवर विष्णूचे अनेक अवतार, त्यात प्रमुख दशावतार आणि धन्वंतरी व्यंकटेश बालाजी आहेत. श्री राम लक्ष्मण जानकी मारुती सहित लंकेहून अयोध्येला आलेला क्षण इथे आहे. अष्टलक्ष्मी आहेत, तुळजाभवानी, मीनाक्षी देवी आणि इतर काही. पुण्यात घरी आणखीही बाहुल्या आहेत, ज्या आता पुढल्या वर्षी नवरात्रापर्यंत मी इकडे घेऊन येण्याचा माझा मानस आहे. तरी वर्षाला एखाद दुसरं नवीन दृश्य मी खरेदी करतोच आणि तशीच परंपरा आहे दक्षिणेकडे सुद्धा. या बोम्मई किंवा गोलूच्या ज्या बाहुल्या आहेत त्या पिढीोत्तर वारशातून पुढे नेल्या जातात आणि चालू पिढीकडून त्यात भर घातली जाते. या पायऱ्यांची संख्या सुद्धा त्याप्रमाणे वाढते, म्हणजे त्यावरून किती पिढ्यांची यांची परंपरा असेल गोलूची त्याचा अंदाज येऊ शकतो.
आणखी एक सुंदर पैलू म्हणजे मी जसे पहिल्या पायरीवर श्रीहरी विष्णू अवतार दाखवले आहेत आणि त्याखालोखाल देवी, मग शिवलीला, तशीच आपण युग अनुसरून जसे की पहिल्या पायरीवर सत्ययुग, दुसरीवर द्वापर, तिसरीवर त्रेता, मग कलियुग किंवा मग रामायण, महाभारत, शिवपुराण, विष्णुपुराण, देवीपुराण असेही एकेका पायरीवर रचना किंवा मांडणी आपण गोलूची ठेवू शकतो. किती मस्त आहे ना हे सगळं. नाविन्याच्या नादात उगाच काहीतरी बिभत्स प्रकार करण्यापेक्षा आपल्या आसपास होणाऱ्या चांगल्या चालरीतींचे अनुकरण करून सुद्धा आपल्या प्रथांना आपण अधिक इंटरेस्टिंग करू शकतो, हो की नाही?